नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली एक ते सहा अक्षर गटातील सर्व अक्षरांना आ, इ आणि ई हे स्वर जोडून जे शब्द तयार झालेले आहेत त्या शब्दांपासून अशी वाक्य तयार केलेली आहेत, त्या वाक्यांचं वाचन करणार आहोत. वाक्य वाचन सराव देण्यापूर्वी अशा पद्धतीने ह्या सर्व शब्द वाचनाचा सराव अगोदर मुलांना द्यावा व त्यानंतरच मुलांना वाक्य वाचनाकडे घेऊन जावे. चला तर मग सुरुवात करूयात. ज्या पद्धतीने मी एक ते सहा अक्षर गटातील सर्व अक्षरांना आ, ई आणि ई हे स्वर जोडून शब्द तयार केलेले होते, त्याच पद्धतीने वाक्यही तयार केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या सर्व वाक्यांमध्ये मी एक ते सहा अक्षर गटातील सर्व तयार झालेली अक्षरं आ स्वर जोडून, ई स्वर जोडून आणि एस ई स्वर जोडून जी अक्षरं आहेत ती सर्व अक्षरं घेऊन वाक्य तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं, माझे विद्यार्थी हे सर्व वाक्य वाचन करतात, परंतु वाक्यांच्या वाक्य वाचताना आरोह अवरोह कसा पाहिजे, आवाजातील चढउतार कसा पाहिजे हे मुलांच्या लक्षात यावं यासाठी खास आज मी नमुना म्हणून ही सर्व वाक्य वाचन करणार आहे. माझे सर्व विद्यार्थी याच्या मागे वाक्य वाचन करतील. तुम्ही देखील ह्या वाक्य वाचनाचा सराव करा. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी आ स्वराचे वाक्य वाचूयात. जेव्हा अशी दोन शब्द असलेले वाक्य असतात तेव्हा वाक्य एकदम वाचायचं. बघा कसं, पारवा उडाला,
पारवा उडाला,
दादा हसला,
दादा हसला,
सदा पडला.
सदा पडला.
आता बघा इथं तीन शब्द असलेलं वाक्य आहे. इथं आपण काय करणार आहोत, एक एक शब्द आधी वाचायला लावायचा जेव्हा नवीन सुरुवात करतात मुलं वाक्य वाचायला, आणि त्याच्यानंतर पूर्ण वाक्य वाचायचं. आमचा
आमचा वाडा बघा,
वाडा बघा, आमचा वाडा बघा.
आमचा वाडा बघा.
सागर
सागर आडवा पडला,
आडवा पडला, सागर आडवा पडला.
सागर आडवा पडला.
आवाजातील चढ उतार याच्याकडेही लक्ष द्या. शब्दांचे उच्चार कसे करायचे हे देखील व्यवस्थित ऐका. काका जागा झाला, काका जागा झाला.
काका जागा झाला, काका जागा झाला.
माया
माया
धागा धर, माया धागा धर.
धागा धर, माया धागा धर.
शारदा
शारदा
चाफा उचल, शारदा चाफा उचल.
चाफा उचल, शारदा चाफा उचल.
सारा माझा हात धर, सारा माझा हात धर.
सारा माझा हात धर, सारा माझा धर.
बाळाचा
बाळाचा लळा लागला.
लळा लागला. बाळाचा लळा लागला.
बाळाचा लळा लागला.
सना घार बघ.
सणा घार बघ.
सना घार बघ.
सणा घार बघ.
अशा पद्धतीनं ही सर्व आ स्वराची वाक्य आपण वाचन केलेली आहेत. याच्यामध्ये एक ते सहा अक्षर गटातील सर्व अक्षरं मी कव्हर केलेली आहेत. आता आपण ई स्वरांची वाक्य वाचूयात. ई स्वरांची वाक्य वाचताना आ, इ, ई हे तिन्ही स्वर आणि एक ते सहा अक्षर गटातील सर्व अक्षर येतील याची मी काळजी घेतलेली आहे. माझ्या मागे हे सर्व वाक्य वाचा. इथेही बघा, फक्त दोन शब्दांचं वाक्य आहे. जर एकदम जमत असेल तर एकदम वाचा, नसेल तर एक एक वाचा. बघा कसं. निधी हसली.
निधी हसली.
निधी हसली.
निधी हसली.
मिली
मिनी
पळ-, पळाली.
पळाली.
मिली पळाली.
मिनी पळाली.
विधी
विधी पडली.
पडली. विधी पडली.
विधी पडली.
यामिनी
यामिनी
चालली.
चालली.
यामिनी चालली.
यामिनी चालली.
निलिमा
निलिमा आली.
आली. निलिमा आली.
निलिमा आली.
रीमा फिरकी उचल.
रीमा फिरकी उचल.
रीमा फिरकी उचल.
रीमा फिरकी उचल.
लतिका तिसरी आली.
लतिका तिसरी आली.
लतिका तिसरी आली.
लतिका तिसरी आली.
सारिका उन्हात बसली.
सारिका उन्हात बसली.
सारिका उन्हात बसली.
सारिका उन्हात बसली.
मिताली सही कर.
मिताली सही कर.
मिताली सही कर.
मिताली सही कर.
झिमल कळी बघ.
जीमल कळी बघ.
झिमल कळी बघ.
जीमल कळी बघ.
हिना अधिकारी झाली.
हिना अधिकारी झाली.
हिना अधिकारी झाली.
हिना अधिकारी झाली.
वाक्य बघा किती छान आहे, जे की सर्वांना आवडतं. शिवाजी
शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मिहिरा गादी उचल.
मीरा गादी उचल.
मिहिरा गादी उचल.
मीरा उचल.
विवान
विमान विहीर बघ.
विहीर बघ. विवान विहीर बघ.
विमान विहीर बघ.
दीपाली
दीपाली कविता लिही.
कविता लिही. दीपाली कविता लिही.
दीपाली कविता लिही.
गीता
गीता दिवा
दिवा विझला.
विझला.
गीता दिवा विझला.
गीता दिवा विझला.
सावी कडी उघड.
सावी कडी उघड.
सावी कडी उघड.
सावी कडी उघड.
दीदी
दीदी बावीला निघाली.
बावीला निघाली. दीदी बावीला निघाली.
दीदी बावीला निघाली.
वीरा पापडी धर.
वीरा पापडी धर.
वीरा पापडी धर.
वीरा पापडी धर.
गाडीची
गाडीची चावी विसरली.
चावी विसरली. गाडीची चावी विसरली.
गाडीची चावी विसरली.
जिजा
जिजा
नायिका
नायिका झाली.
झाली. जिजा नायिका झाली.
जिजा नायिका झाली.
धीरज
धीरज पायी निघाला.
पायी निघाला. धीरज पायी निघाला.
धीरज पायी निघाला.
मी आजीची माफी मागितली.
मी आजीची माफी मागितली.
मी आजीची माफी मागितली.
मी आजीची माफी मागितली.
शीतल राजी झाली.
शीतल राजी झाली.
शीतल राजी झाली.
शीतल राजी झाली.
शिवा फिदी फिदी
शिवा फिदी फिदी हसली.
हसली. शिवा फिदी फिदी हसली.
शिवा फिदी फिदी हसली.
कोण कोण हसतं रे फिदी फिदी? बघू कसा हसता फिदी फिदी. अशा पद्धतीने मुलांना वाक्य वाचनाचा सराव देताना तुम्ही नमुना म्हणून अगोदर आवाजातील चढउतार कसा करावा किंवा वाक्य कशी वाचावी याचा सराव तुम्ही मुलांना द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही मुलांना वाक्य वाचायला सांगायचे आहेत. माझे काही विद्यार्थी काही ठराविक वाक्य यातली वाचून दाखवतील. बघा मी दाखवते. चला बाळांनो, तुम्हाला पाहिजे ते वाक्य वाचायचं.
दादा दादा हसला. हसला.
छान.
सदा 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 ला पडला. पडला. सदा पडला. सदा पडला.
छान समर्थ. रित्वी, तू कोणतं वाक्य वाचणार आहेस? वाच.
मा माया धागा धागा धर धर. माया धागा धर. माया धागा धर.
छान. अजून एखादं वाचतेस का कोणतं? वाच रित्वी, कोणतं वाचतीये?
हे.
बरं वाच, चल.
सारा सारा माझा माझा हात हात धर. धर. सारा माझा हात धर. सारा माझा हात धर.
Very good. बरं तू वाचतोय का कोणतं वाक्य? वाचा, कोणतं वाचणार आहे?
घार बघ.
एक एक वाचा. हां बघू.
सना सना घार घार बघ. बघ. सना घार बघ. सना घार बघ.
शाबास. वरद कोणतं वाक्य वाचतोय अजून? वाचा चला.
सागर सागर आडवा आडवा पडला. पडला.
पूर्ण वाक्य वाच की.
सागर आडवा पडला. सागर आडवा पडला.
छान, व्हेरी गुड वरद. ह्या ओळीतलं कुठलं पण तुला आवडतंय ते वाक्य आम्हाला वाचून दाखव. हां.
निधी निधी हसली. निधी हसली. निधी हसली.
छान. अजून कोणतं वाचणार आहेस?
मिली मिली पली. पळाली.
पूर्ण वाक्य वाच ते.
मिली पळाली. मिली पळाली.
छान. आणखी बघ कोणतं एखादं वाचतोयस का? बघा मुलांना तुम्ही प्रयत्न करू द्या, त्यांना जसं जमतंय तसं वाक्य वाचू द्यात, तुम्हाला लक्षात यावं म्हणून या पद्धतीनं मी दाखवत आहे वाचून तुम्हाला की मुलं कसं वाचू शकतात.
नीलिमा आली. नीलिमा आली.
छान, व्हेरी गुड. आणखी वाचतोय कुठलं एखादं? बघ बरं त्यातलं.
जिमल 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 कळी कळी बघ. बघ. जिमल कळी बघ. जिमल कळी बघ.
Very good Samarth. Ritvi चल, तू कोणतं वाचणार आहेस वाक्य दाखव आम्हाला. हा वाचा. हां.
लतिका लतिका तिसरी तिसरी आली. आली.
शाब
लतिका तिसरी आली. लतिका तिसरी आली.
शाबाश. अजून वाचणार आहेस का कोणतं?
हो.
कोणतं वाचतीयस? रित्वी कोणतं वाचणार आहेस?
हे.
वाच की.
रीमा रीमा फिरकी फिरकी उचल. उचल. रीमा फिरकी उचल. रीमा फिरकी उचल.
छान. अजून एखादं वाचा की बाळा. कोणतं वाचते बघू. रित्वी आमची कोणती वाचते? हां.
मिताली मिताली सही सही कर. कर. मिताली सही कर. मिताली सही कर.
शाबाश, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रित्वी आणि समर्थसाठी.
या सर्वांचं बघून आमच्या वरदची पण इच्छा झाली वाक्य वाचन करण्याची. वरद वाच, कोणतं वाक्य वाचतोय? वाचा, चला वाचा. हा,
गाडीची गाडीची चावी चावी विसरली विसरली.
पूर्ण वाक्य वाचा की.
गाडीची चावी विसरली. गाडीची चावी विसरली.
छान वरद, सुंदर. अजून एखादं वाक्य वाचतोय का? कोणतं वाचा, चला.
शिवा शिवा फिदी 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 हसली हसली. शिवा फिदी फिदी हसली. शिवा फिदी फिदी हसली.
छान, सुंदर. कसा वा बघू हसतो वरद आमचा. छान छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे वरदसाठी पण. छान प्रयत्न केला त्यांनी. अशा पद्धतीने शब्द वाचन मुलांना छान आल्यानंतर मुलांना वाक्य वाचनाकडे घेऊन जायचं आहे. वाक्य वाचनामुळे मुलं समजपूर्वक वाचन करायला शिकणार आहेत. मुलांना जसं जमतंय त्या पद्धतीनं वाचन करू द्यात. मी तुम्हाला नमुना म्हणून माझे विद्यार्थी कसे वाचतात, काही पटकन वाचतात, काही उशीर लागतो, पण वाचन करतात आणि समजून घेण्याचा प्रयत्न करतात. मुलांना त्यांच्या पद्धतीनं शिकू द्यात, प्रयत्न करू द्यात. आणि जेव्हा मुलं असं समजपूर्वक वाक्यांचं वाचन करायला शिकतील तेव्हा आपण वाचन पाठ वाचनाकडे देखील मुलांना नेऊयात. तोपर्यंत तुम्ही ह्या सर्व वाक्यांचा सराव करत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.